हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे चीज. घरच्या घरी चीज कसं बनवतात ते आपण बघूया. पिझ्झा, पास्तासाठी जे चीज वापरलं जातं ते आपण घरी कसं बनवू शकतो ते आज आपण आपल्या रेसिपी बघणार आहोत. आपण अर्धा लिटर दूध घेतलं आहे. आपण ते आता थोडंसं गरम करून घेऊया. दूध आपलं तापलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता व्हिनेगर घालून घेऊया आणि ते फुटत नाही तोपर्यंत आपण त्याला हलवूया. दूध आपलं चांगलं फाटलं आहे. आपण आता याला थंड होऊ देऊया. दूध आपलं थंड झालेलं आहे. आपण आता याला गाळून घेऊया. एका भांड्यात आपण गाळणी ठेवली आहे. त्या गाळणीवर आपण सुती कपडा ठेवला आहे. त्याच्या साहाय्याने आपण आता हे गाळून घेऊया. पाणी आपण सगळं काढून घेतलेलं आहे. आपण आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण घेऊया. आता त्यात ॲड करूया एक चमचे मैदा आणि थोडे मीठ आणि हे मिक्सरमधून आता फिरवून घेऊया. आता मिक्सरमध्ये हे फिरून झालं आहे, थोडेसे तूप घालूया आणि परत आता एकदा हे मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरमधून पुन्हा एकदा आपण हे फिरवून घेतलं आहे. हे मिश्रण असं दिसणार तुम्हाला. आपण आता हे एक डब्यामध्ये टाकून घेऊया. हा डबा घेतला आहे आपण, त्याच्यात असं प्लास्टिकचा पेपर टाकून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे मिश्रण भरून घेऊया. डब्यात हे सगळं भरलं गेलं आहे मिश्रण. आता याला पॅक करूया आणि फ्रीझरमध्ये दोन ते तीन तास ठेवून देऊया. चीज आपलं तयार झालं आहे. हे बघा.
आमची रेसिपी तुम्ही करून बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.